बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आणि संविधानाला अपेक्षित जे काम या देशामध्ये दिलं सर्व धर्म समभाव, तर हा जो विषय आहे हा अतिशय त्याला आता आजू अडुसष्ट वर्ष झालेले आहेत आणि बाबासाहेबांबरोबर ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, काम केलेलं आहे, त्यांना आपण मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार देत आहोत.
मी एवढा हात पुढे घेतो पुढे.
त्यांची संख्या सुरुवातीला अठरा होती, नंतर ती अठ्ठेचाळीसच्या घरात गेली आणि अठ्ठेचाळीसवरून ती सत्तरच्या घरात गेली. तरी तुम्हा पत्रकार बंधू आणि भगिनींना आज जे निमंत्रित केलेलं, बोलवलेलं आहे, तुम्हाला प्रथम मी तुमचं स्वागत, तुमचं welcome आणि तुम्हाला नम्र अशी विनंती की हा जो उपक्रम आहे, ही जी संकल्पना ही अतिशय दुर्मिळपणे आपण या देशामध्ये रुजवत आहोत. आपण पेरियार रामास्वामी, बाबासाहेब सुरबा नाना टिपणीस, बाबासाहेबांना ज्यांनी आंबेडकर हे नाव दिलं त्यांच्या परिवाराला, परत बा केळुसकर गुरुजी, म्हणजे अशी बरीच नावं आहेत. तर बाबासाहेबांनी चळवळीला ज्यांनी राजा ढाले, नामदेव ढसाळ, भाई संगारे या सगळ्यांनी जे चळवळीला सपोर्टेड काम केलं आणि त्याच्यामुळे ते झिजले म्हणून आम्ही सजलो, म्हणून ह्या आमची नैतिक जबाबदारी आहे की बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जर या देशामध्ये सर्वसमावेशक करायची असेल, त्याची जी कोंडी मोडीत काढायची असेल, बाबासाहेबांना एका जमातीत कोंडीत केलं जात आहे, परंतु बाबासाहेबांच्या काळामध्ये सर्व समाजाचे सर्व समावेशक लोक होते. ब्राह्मण समाजाचे होते, सिकेपी समाजाचे होते, मुस्लिम समाजाचे होते, मारवाडी समाजाचे होते. बाबासाहेबांना त्यांनी नुसतंच सहकार्य केलेलं नाही, काही लोकांनी बाबासाहेबांना जागा जमिनीसहित त्या उपक्रमांना म्हणजे क्रांती स्तंभ आहे, चवदार तळा आहे, अशा पद्धतीचं बाबासाहेबांना सहकार्य झालेलं आहे. परंतु सामाजिक दृष्टिकोनातून पाहिली तर आपल्या पुढच्या पिढीला हे कळलं पाहिजे की त्यांनी जे दिलेलं योगदान आहे त्यामुळे आज आपण या देशातलं स्वातंत्र्य उपभोगतोय. म्हणजे आपण सांगतो संविधानामुळे खातो तो घास संविधानामुळे, पितो तो पाण्याचा घोट संविधानामुळे आणि घेतो तो श्वास देखील संविधानामुळे. तर हा जो उपक्रम आहे या उपक्रमाला बरेचसे मान्यवर येत आहेत. मी सर्वच फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्वच राजकीय पॅन्थर, रिपब्लिकन, बहुजन असे सगळ्याच भारतातील संघटनांचे नेतृत्व करणाऱ्या नेत्यांना आपण बोलवलेलं आहे. काल परवा आम्ही सी एम साहेबांची भेट घेतली. सी एम साहेबांनाही आम्ही निमंत्रण दिले.
की कार्यक्रमाला याच असा आग्रह केलेला आहे. तरी म्हणजे आपण आपल्या पद्धतीने सी एम साहेबांना बोलावून दिलेलं आहे. आपण स्वतः त्या ठिकाणी गेलेलो आणि सी एम साहेब येतील हा आपल्याला विश्वास आहे. तरी हा पुरस्कार जो आहे की मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार, मरणोत्तर म्हणजे सगळे आपल्यातून कालकथित झालेल्या लोकांसाठी म्हणूनचा हा पुरस्कार आहे. आणि तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांच्या परिवारातील लोक येणार आहेत आणि अतिशय खूप चांगला उपक्रम असल्यामुळे संपूर्ण भारतवर्षामध्ये या आपल्या या मरणोत्तर जीवन गौरव पुरस्काराची चर्चा संपूर्ण भारतवर्षात झालेली आहे. महाराष्ट्रातून लोक येतात, सगळ्याच संघटनांची लोक येतात. पूर्वी आपले एक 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 असं करून आपल्या आपल्या आवडीच्या नेत्याला बोलवण्यात येत होतं, परंतु आत्ता हा जो मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला स्वीकारलेला आहे. सगळे हर्षभरीत उल्हासित वातावरणात आलेले आहे आणि ते आपण नऊ ऑगस्ट क्रांती दिनी आपण हा मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार करणार आहोत. नऊ ऑगस्ट क्रांती दिनी माझा वाढदिवस असतो हे आपल्याला माहीतच आहे, परंतु हा वाढदिवस आपण ह्या महान विभूतींसाठी समर्पित करणार आहे. या वाढदिवसाला जे मला भेटीसाठी शुभेच्छा येणार आहे त्या शुभेच्छा तिथे स्मारकरूपी स्मारक असणार आहे या महान विभूतींचं, त्याला ते पुष्पगुच्छ अर्पित करण्यात येतील. सर्व राजकीय पक्षाचे, तुम्हाला माहिती आहे की हा आपला कार्यक्रम सर्व पक्षीय लोक शुभेच्छा द्यायला येत असतात आणि त्यात हा कार्यक्रम तर अतिशय म्हणतात ना सोन्याहून सुगागा सु सुहागा तसा हा प्रकार आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा जे अपेक्षित काम आहे ते आपण आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या वतीनं संपूर्ण भारतवर्षात करत आहोत. तरी सर्व संत आणि महापुरुषांचे विचार घेऊन हा भारत आपल्याला घडवायचा आहे, त्या दिशेने आपली सगळ्यांची वाटचाल आहे. आणि तुम्ही पत्रकार बांधव मला या उपक्रमांसाठी सहकार्य करा. हे उपक्रम हा अतिशय देशपातळीवर आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण निर्मिती झालेली आहे. तरी आपणही पत्रकार बांधव ह्या आजच्या कार्यक्रमाला, आमच्या पत्रकार परिषदेला आपण सहकार्य करा अशी तुम्हाला विनंती. धन्यवाद.
समोर बघा, इकडे समोर.
नऊ ऑगस्ट रोजी तुम्ही मरणोत्तर जीवन प्रदान करणार आहे पुरस्कार, काय सांगाल?
परत परत सॉरी.
नऊ ऑगस्ट रोजी तुम्ही जो कार्यक्रम राबवण्यात आ- येणार आहात तो कशा स्वरूपाचा कार्यक्रम असेल, नेमके कोणते कोणते पुरस्कार असतील?
मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार आहे. ज्यांनी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत प्रत्यक्ष काम केलेलं आहे, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला सहकार्य केलेलं आहे, त्या सर्वांचा विसर पडू नये आणि पुढच्या पिढीला हे लक्षात आलं पाहिजे की बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये सर्वसमावेशक लोक होते. मग ते ब्राह्मण समाजाचे होते, सी के पी समाजाचे होते, मराठा समाजाचे होते, कोळी समाजाचे होते, आगरी समाजाचे होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला म्हणजे संविधान या देशामध्ये रुजवण्यासाठी अनेक विभूतींनी बाबासाहेबांना सहकार्य केलेलं आहे. म्हणूनच आपण मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार आपण नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी देत आहोत आणि अतिशय संपूर्ण महाराष्ट्रात हर्षभरित वातावरण निर्माण झालं आहे की राजे भोसले फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हा जो आधुनिक युगामध्ये जो कार्यक्रम दिला जात आहे, सगळ्याच महाराष्ट्रातून सगळेच मान्यवरी येत आहेत आणि आंबेडकरी अनुयायी येतात.
तर कुठले कुठ सगळ्या पक्षातले लोक तुम्हाला आता ह्यामध्ये येणार आहेत?
हा आपण कार्यक्रम आपण येणार राहू द्या, आपण कार्यक्रम करीत असताना आपण सर्व सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रित करत असतो आणि सर्वपक्षीय नेते या आजच्या आपल्या उद्याच्या नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कारासाठी म्हणून येणार आहेत. आणि त्या दिवशी वाढदिवस असल्याकारणाने मला जे शुभेच्छा द्यायला येणाऱ्या सगळ्याच अनुयायांना असं सांगणं आहे की तिथे या महान विभूतींचं स्मारक उभारलं जाईल आणि या स्मारकाला आपण पुष्पगुच्छ ठेवून आपण अभिवादन करायचं. हा एकमेव पुरस्काराचाच कार्यक्रम होणार आहे. त्या दिवशी मी सगळ्यांना तुमच्यामार्फत हात जोडून विनंती करतो की मला शुभेच्छा देण्याची घाई करू नका. फक्त ज्यांना आपण मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार देतो त्यांचाच आपण आदर सन्मान करून त्यांना अभिवादन करायचं.
किती पुरस्कार आहेत एकंदरीत?
एकूण आता सुरुवातीला आमच्याकडे अठरा, नंतर सत्तेचाळीस आणि आता सत्तरच्या वर झालेले आहेत. अजून पुरस्कारात बरेचसे म्हणजे आता आम्ही शोधून शोधून काढले, परंतु आई आता आता सगळे स्वतःहून पुढे यायला आलेत की बाबासाहेबांचा ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं आहे ती नावं यायला लागलेत. नियर अबाउट शंभरच्या आसपास जाईल. नाहीतर तुमच्या मार्फतच, पत्रकार बंधू भगिनींच्या मार्फतच मी असं जाहीर करेन की जर का आपल्याला इथले जे सत्र आणि त्या सत्रामध्ये जर हा कार्यक्रम बसला नाही आणि उशीर झाला तर आपण पुढचा पुरस्काराचा दुसरा टप्पा हा कार्यक्रम ठरवूया आणि जे येणारे आहेत सगळ्यांचं योगदान आहे आणि सगळ्यांना आपण सन्मानित करूया.
तरी आमच्या या मरणोत्तर जीवनगौरव पुरस्काराला आपण पत्रकार बंधू भगिनीने एवढ्या मोठ्या प्र प्रमाणात जे प्रसिद्धी देण्यासाठी तुम्ही इथे आलात, तुमचे सगळ्यांचे आभार.
त्या दिवशी कोण कोण येणार आहेत या?